मा धाव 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 जाय बिचारी याच्यावर त्याच्यावर. निस्ती मायावर धावून आली ते नली, अन तिच्यावर जाऊवर त्या शकुनी बाईवर धाव धाव जाय. बर झालं तिची वाली सून आली म्हणतात तर. हा, नाही तर लय झोडपत होती ते धरून. आणि ते म्हातारी बाई बाई, अन काय केलं असतं तिने, हिनं ओढलं असतं तर नलीनं. बदमाशच लय आहे बिचारी. हा, तिलेच कमी नाही शिवा दिल्या बाई, पिकली काय न काही काय बोलत होती मग हे नली.
माय बाई, हो का हो? अन कायच्यासाठी झालं होतं याचं एवढं भांडण व? कायच्यासाठी झालं?
काय ते वावरासाठी, वावरासाठी तिनं म्हणलं होतं माझ्याजवळ, तर मी म्हणलं बाई, आ त्या हिच्या जवळ, आपल्या शकुनी बाई जवळ. आता शकुनी बाईले आला राग न गेली तिच्या घरावर मग भांडाले, भांडाले झाले आपल्या नलीच्या. आणि ते मलेच म्हणे, आणि तिले नाही बोलली ना मलाही बोलली बाई ते बदमाश तोंडी.
असं म्हणजे तुला इथंही लावली वाटते आग, नाही? यायच्या यायच्या चुगल्या लावल्या का तू ना? असं सांग ना मग, मी ना आग लावली म्हणा.
तशीच म्हणतं का हो, चंदे म्हणाले, त्याजवळ गोष्ट सांगून राहिली मी, विचारून राहिली तू मले, काय झालं, काय झालं मग आणि म्हणून सांगून राहिली तर मले म्हणता आग लावली म्हणून.
<laughs> अहो, जिथं तिथं आगच लावतो ना बिचारे तू गंगे. त्या जावा जावा झगडा लावला तू ना. काय लय लावायचं? जिथचे तिथं सोडून द्यायची गोष्ट.
काय बापा, कुठं गेलती हो, कोणाच्या वावरात गेलती तू? मले आज आहे ना वा बिचारे, आज तर गेलीच नाही व कोणाच्याच वावरात. उद्या असन तर सांग मले, येतो मी.
कुठं माय व, आम्ही दोघे नवरा बायको घरचंच वेचून राहिलो, तिकडून मैतून आलो तेव्हापासून काय कोणत्या बाया सांगावं म्हटलं. दोघे नवरा बायको वेचून राहिलो आम्ही घरचंच, जे जे फुटलं फुटलं. चालशील तर चाल माया वावरात, येशील तर येतं काय?
येतो ना, काय झालं? आहे चालले बाया गिया, आहे गी कापसा अजून आहे बाहेर गावी. पण टेम्पो मध्ये 5 ना 6 वाजता उठा सकाळी, मार करा, आणि त्या लेकराचंही नाही होत बिचारे. 7 वाजताची ऑटो जाते तिकडं. आणि लेकराले सोडून कुठे येऊ? माय लेकरू 9, 9:30 वाजता घरून निघते. आणि त्याला सोडून कुठं नेऊ? त्याचा बाप कधी बाहेर राहते, कधी कुठं राहते, म्हणून मग मी नाही येत बिचारे, जात नाही तिकडं. तर म्हणून म्हटलं गावातल्याच इकडं सांग बा, येतो ना मग, येशील नेशीन तर मले.
चाल ना, चालशील तर चाल, मनानं घेजो बा, जे आहे ते देईन तुले बी.
कधी किती वाजता जाशील उद्या?
आता रोशनचा बाप सकाळी जाते बाई 9 एक वाजता, मी निघतो 10, 10:30 वाजता सगळं करून, स्वयंपाक पाणी डब्बा हे ते घेऊन मग मी मागून जातो. चालशील तर चाल, 10:30 वाजता तयार राहायचो.
बरं ठीक आहे ना, येतो, येतो, येतो.
मारलं गिरलं काय हो मग आपल्या शकुनी बाईले नलीनं? तशी तर अरकाटाई होते माराले नली, सारेच भेटते गावातल्या बाया तिले.
मग एक नंबरची बदमाश आहे, साऱ्या गावाले माहित आहे. पण तोंडवर तर करू करू तर कशी बोलते, मारतच होती मग आणि शकुनी बाईले. तिची सून आली म्हणून बरं झालं, मीनच बोलावलं तिच्या सुनेले. लहान नाही आली मात्र, पण ते आली. असं. आता चबरेवाण्याची इथं चबरून राहिली वाटते, इथं सांगू राहिली वाटते चंदाले हे. वा रे वा, काय बाई आहे हो हे गंगी. हा, बरं आहे. नवरा बाहेर गावी राहते तर पोरगं हेच आहे तर काही केलं ना खाल्लं, इले कामच कोणतं आहे? काय झालं बा निर्मला बाई, एकटीच बडबड करू राहिली?
काही नाही, इने जवळ आली होती बा मायावाल्या बोलाले, तू दिसली इथं.
<laughs> अहो, खबर देऊन राहिली, आपल्या गावात झगडा नाही झाला का आपल्या नलीचा ना शकुनीबाईचा, हिच्याकडून ऐकून राहिली खबर <laughs> खबरीकडून.
बोल ना बाप्पा बोल, तसंही मला घरी जायचं आहे, लेकरू माय वाट पाहत असन. उद्या आवाज देजो मग चंदा मले. कुठं नेऊन राहिली इले आवाज देजो म्हणते हे वाली गंगी.
वावरात येतो म्हणते मायवाल्या वेचाले कापूस, तर चाल बा म्हणलं. तशी मी कोणत्या बायाले नेऊन नाही राहिली ना, ये म्हणते येतो तर चाल बा म्हणलं, मले बोला चालायला सोबती होते.
असं असं पाहिजे व चंदा, वाचून राही हिच्या सोबत थोडीशी. आ तसंही बी तुम्ही भांडताय बी न मग मिटताय बी, पण हे बाई नाही बाई चांगली, जहरीली बाई आहे हे गंगा. मग आणि मार भांडण लावून दिलं त्यायचं.
हो सांगे ना मला आता. <laughs> जाऊ दे, चाल ना घरात बसू ना, चल. तर आत्ताच आली मी वावरातून, अंधारच पडला बिचारे, उशीरच झाला मले. चल घरात बसू, सोनामाई आहे घरात.
नाही व, बबिताच्या घरी चालली होती मी, तिले म्हणत होती काय झालं न काय नाही तिच्या पैशाचं, मलेच मागत होती पैसे बिचारे, पण माझ्याजवळ हाय नाही व आता चंदा. तर आता चालली होती तिच्या घराकडे तर तुम्ही दिसली, हे गंगी दिसली त्याजवळ आग लावाले.
<laughs> नाही नाही व, मीच विचारलं होतं. हा तर तिनं सांगितलं, रोशन सांगे मले मग, आणि तर मी इले विचारलं, तिनं सांगितलं मग.
बाई मी जातो बबिताच्या घरी, पाहतो तिचं, ते मोठी टेन्शन मध्ये आहे बाई बबिता, काय करावं, 1 लाख रुपया कुठून आणावं?
बापा रे, 1 लाख रुपया? आणि कायले पाहिजे ना बापा बबिताले 1 लाख रुपया?
तिचा नवरा गाडी घेतो म्हणते, ते आपी आपी म्हणते ना बापा, ते गाडी ते तीन तीन चाकी, तर ते घेतो म्हणे म्हणते, माल गिल हे कराले धंदा चालू करतो म्हणते. तर आता नाही आहे बाई आमच्या जवळ, तर कुठून द्यावं बाई? हा मग 2 दिवस झाले माझ्यासोबत काही बोलून राहिली नाही, आता कुठून देऊ बाई? असते तर दिले असते, म्हणून जाऊन पाहतो बा म्हणलं, तिले बोलतो म्हटलं थोडीशी, काय चालू आहे काय नाही.
असं जाय बापा जाय.
तुम्हाला तरी काय गरज होती तिथं भांडण करायला जायची बिनफालतूची? काही गरज राहिले? तुम्हाला माहित आहे ते कशी आहे तर, हा कशी राहिले? बिनफालतूचं ऐकलं त्या गंगा काकूच्या मतानं चालल्या तिथं भांडाले, आणि अंगावर आली असती ते आलीच होती ना मग. आणि
भांडणं व्हायच्या भेवानं दबूनच राहतो आता मी. हा काहीच नाही बोलतो, तोंडा तोंडावर बोलून जाते, तोंडा तोंडावर बोलून जाते ते. काहीच नाही बोलू का मी? तिला वाटते का मी भेतोच खरं? भ्याले किती भेणार आहे हो, पोरं आहे म्हणून मायवाले. बाबा पोट्टे आहे बिनफालतूचं होऊन जाईन, पोट्टे आहे बिनफालतूचं होऊन जाईन. त्या पोराच्या समोर आपण कानी हे नाही करत आणि हे त्याचा फायदाच उचलते.
बरं झालं ते रुद्राचे पप्पा घरी नव्हते, श्यामभाऊ तरी थोडेसे समजदार आहे, पण ते रुद्राचे पप्पा माहित आहे ना कसे आहेत, तर तमसेल. हा बरं झालं ते घरी नाही होते तर, नाही तर अजून जास्त वाढलं असतं भांडण.
तर दोन्ही पोट्टे घरी नाही होते म्हणून गेली होती मी. पोट्टे घरी आले असते तर गेली असती का हो? पोट्टे आले असते ना मग धावत या आले. त्या बाईचं काय आहे सांगता येते का? हा तिनं कोणती केस लावली म्हणजे तशी बदमाश आहे मोठी. एक तर ते इकडंच गेलं हिच्यावाल्या बहिणीचं लग्न जुळवाले लहानवालं, आणि मोठं कामावर गेलं म्हणून तर गेलती तिच्या घरी जाले. पोट्टे घरी आले असते तर गेली असती का? फालतू अजून जास्त वाढून गेलं असतं, म्हणून तर जात नाही मी पोट्ट्याच्या धाकानं जाले. ते काय आहे साडी संटी, हा
नाही देत तर नाही देत साईन ठेवाली संमती पत्रावर, जाऊ दे ना मग, पैसे जाते तर. तुम्हीच काय एकदम हे करता, तर तिचे पैसे जाते ना त्याच्यात. संमती पत्र कायचं जे संमती पत्र? अहो बिचारे, काही विचारू नको हो, श्वेता, हे 2 एकर वावर नाही का व? एकट्या बाबाच्या नावावर कुठं आहे हे? हे तिचंही नाव आहे ना, दोघा मिळून आहे ना ते वावर. सातबाऱ्यावर तिचंही नाव आहे, यायचंही आहे, म्हणून तर होय ते संमती पत्र मागून राहिली. हे म्हणते दे बा साईन, पण ते देऊन नाही राहिली ना. हो का? म्हणजे 2 एकर वावर म्हणजे त्याचं बी आहे का नाव मग या 2 एकर वावरात?
ना, आहे ना, तिचंही नाव आहे सातबाऱ्यात, म्हणून तर माजली माझाले. माझ्या घरच्या माणसानं जिवंतपणी काहीच करून ठेवलं नाही ना. हा, माय नाव गी टाकलं असतं तर, हे केलं असतं तर आता काय एवढं राहिलं असतं? हा, इथच्या तिथं, तिथं पाणी काढे, जिथं पाणी काढे तो माणूस. साऱ्या गावाचं करून दे, पण घरच्या बाईचं करता नाही आलं त्या माणसाले.
जाऊ दे आता, जे झालं ते झालं. आणि ते रुद्रच्या पप्पाच्या समोर गोष्टी नका काढू हा आई, तुम्हाला सांगतो, नाही तर ते चिडन आणि जाईन तिच्यावाल्या घरी अजून बोलाले बिन फालतू, आणि फालतूच हे होऊन जाईन बरं.
नाही वा, मी नाही काढत गोष्ट गिष्ट. तुम्ही दोघीच पा, तुम्ही दोघी जण काढे. इले सांग या लाईनी, इले काही माहित नाही. श्वेता, तू त्या याच्याजवळ श्यामजवळ नको सांगून गोष्ट नको काढू, असं भांडण गिंडण झालं म्हणून आपलं. हा श्वेता?
नाही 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 काढत मी, नाही नाही, मला माहीतच नाही ना कोणाचं काय झालं काय नाही, तर मला माहीतही नाही एवढं काही. आणि तुम्ही भांडून राहिल्या होत्या तिकडं, तर मी ताईलेच आवाज दिला. मी येणार होती, पण मग ह्या ताई म्हणे घरीच राह, तू येऊ नको म्हणे, म्हणून मग मी थांबली.
जाऊ दे, बरं झालं नाही आली तर, नाही तर दोघाही जणी आले असते तर तिले काय तोंडाईले म्हणलं असतं, सुनेले घेऊन आली म्हणे, माराले दोघींच्या दोनही.
ओ म्हणत तर होतीच म्हणा, ते आहे तशीच म्हणा.
पोट्टे काऊन नाही आले हो अजूनपर्यंत घरी? हा, घनश्याम नाही आला, श्यामही नाही आला, काऊन हो, काय झालं? एवढा वेळ काऊन झाला यायले?
सूरज भाऊ, श्यामजी त्या पोराच्या घरी थांबले आजच्या दिवस, लय उशीर झाला, तर ते म्हणे निघणं नाही होत म्हणे, तर ते आज रातची रात तिथंच थांबणार आहे. आणि बाबा न दादा गेले, ते लय लवकर निघाले होते, हे यायले उशीरच झाला, तर ते थांबले, आज येणार नाही आहे.
माय बाई, हो का हो? हा घनश्याम, घनश्याम काऊन नाही आला अजून? यो तर लवकर येते.
काय माहित कुठं गेले न कुठं नाही, तर का ढोकसाले गेले तर यायचा तर काही भरोसाच नाही बापा, सारखे सुदे घरी येन बा म्हणून धाकच लागून राहते या माणसाचा बी, कायलेच पेते ना कायलेच नाही तर. बरं आहे बापा, हा बायकोची चिंता नाही आहे, लेकराची चिंता नाही आहे या माणसाले.
नाही येत पिऊन, त्याच्याजवळ पैसेच नाही आहे प्याले. मलेच तर मागे हो सकाळी 500 रुपये देवा आई म्हणे, पेट्रोल टाकायचं आहे, पेट्रोल टाकायचं आहे. 200ची नोट होती, देऊन दिली, पैसेच नाही त्याच्याजवळ. थांब, मी पाहून येतो तिकडं बाहेर असन तर आला असन तो. तुम्ही काऊन बसल्या हो या भुलायासारख्या? स्वयंपाक गिंपाक नाही करत का हो दोघीच्या दोघी?
झाला स्वयंपाक गिंपाक, खिचडीच बनवली आज.
खिचडी बनवली? ते पोट्ट खाते का आपल्या श्याम्यानं घनश्याम?
आजी तर श्याम भाऊ घरी कुठं आहे? आणि रोजाचे पप्पा खाय काऊन नाही खाय?
तर चार मले का आहे? खिचडी मांडली म्हणते खिचडी. स्वयंपाक करायचा नेटच लागला का हो तुम्हाला दोघीले भाजी पोळ्या करायचा?
काय करावं बाई ह्या बुढीचं आता? आजी नेट नाही लागला स्वयंपाकाचा, नेट कायले लागला स्वयंपाकाचा? मांडली आता रोज रोज भाजी पोळ्या भाजी पोळ्या खाऊ खाऊ, आता ते श्याम भाऊ नाही आहे म्हणून मांडलं थोडीशी खिचडी. जमलं बाई, लग्नच काढलं तर कायची.
तारीख निघाली रे मग लग्नाची? आ, जेवण खावणं केले होते का त्यानं मग तुमचे?
जानेवारी महिन्याची 29 तारीख काढली एंडिंग एंडिंग मध्ये त्यानं. इथं पुढला महिनाच आहे ना डिसेंबर, जानेवारी, मग पुढलाच तर महिना आहे. बाबू किती हे लागते, करता करता टाइम कसा जाते माहित नाही पडत. आपल्या श्वेताच्या लग्नाच्या वेळेस पाय बरं, असं वाटलं लय दूर लग्न आहे लग्न आहे, आणि मग कसं जवळ आलं माहित नाही पडलं.
अरे भरकून दिवस जाते, माहितही नाही पडत बापा. 29 तारीख काढली म्हणतो तू, लय लवकर काढलं रे मग तर.
काय देवा, पहिलेच लेट झालं, बरं झालं लवकर काढलं तर. आता 29 तारीख त्यानं तर बापा साफसफाई करणं चालू झाली, कलरही चालू आहे त्याच्या घराले लावणं, कलर चालू राहिले. नातेवाईक लय आहे आई त्याचे, असं वाटलं एकटंच घर आहे पण लय नातेवाईक आहे त्याचे तिथच्या तिथं. मामा न ते मावशी न त्याचे ते लेकरं आणि त्याचे लेकरं, बापा बापा. मग आणि पाहिलं ना स्वयंपाक करायच्या वेळेस त्या बायाच बाया होत्या, दोन चार जणी होत्या बाया. आणि मग ते सांगे मग हे हिची सासू आपली संध्याची, हे माय रिश्तेदार सोय म्हणजे सर्वे. हो, कुटुंब लय आहे त्याचा वाला. ह्या इवायचे सगळे पाहुणे तिथंच आहे म्हणते. मामाचे मामाचे लेकरं तिथंच, मावशी तिथंच आहे म्हणते त्याची सख्खी, त्या इवायची तर ते लेकरं तिथंच आणि त्याचे लेकरं. मग लय कुटुंब आहे बाई. हा, तू सून बनून जाशील ना तर असं म्हणाले तुले तिघच जण आहे त्या घरात, पण बाकीचे लय कुटुंब आहे बाई तिथं. संध्या, तुला एकटंपणा जाणवतच नाही तिथं. आम्हीच गेलो तर भिन झालो.
चांगलं राहायचं मा बाई. हा संध्या, तुला सांगतो मी, चांगलं राहायचं हा, मिळून मिसळून राहायचं, भ्यायचं नाही. एवढं मोठं कुटुंब, एवढं मोठं कुटुंब असं नाही करायचं बाई. हा, चांगलं मिसळून राहायचं. तुला काही करून खाऊ थोडी घाला लागन त्याइले. हा, बाकीचे जे कुटुंब आहे समजा तुझीवाले नातातच लागते म्हणते, बाकी आता त्यावाल्या सासऱ्याचे आहे म्हणते तिथं, पण आपल्या प्रेमाचे दोन शब्द ठेवायचे कधी पण. हा, सुनवायरी बनशीन बाई तू आता, चांगलं वागायचं मा. हा? नाव घेतलं पाहिजे बरं, त्याचंही नाव निघालं पाहिजे, आमचंही नाव निघालं पाहिजे. झालं का आई भाषण तुझे चालू? अहो किती वेळा सांगशील व एकच गोष्ट तू? काय बाई पोरगी हाय <laughs> अशीच म्हणते मला हे.
आई, काही गोडगीड बनवलं आहे थोडस?
हो बनवतो ना, बनवतो, खीरगीर बनवतो. बापा जेवण करून आले ना रे तुम्ही रे तिथून रे, भूक नसेल ना मग तुम्हाला?
अहो 11 वाजता गेलतो, 1-1:30 वाजता जेवलो. भूक नाही लागली का मग आता आम्हाला? मस्त जेवण घेऊन मस्त बनवलं होतं त्या बायानं, त्याचे नातेवाईक आहे ना, तर त्या बायानं जेवण घेऊन मस्त बनवलं होतं, मस्त स्वयंपाक झालता नाही का बाबा?
स्वयंपाक गी झालेलाच आहे ना आता, स्वयंपाक झालेला आहे. गोड वगैरे तसं काही बनवलं तर नाही जी मी.
राहू दे तू, राहू दे, काहीतरी बनवतो मी. दूध गीत आहे का फ्रीज मध्ये ठेवलं आहे का दूध?
हो, दूध गीत आहे ना, हाय दूध.
बरं बरं बनवतो मी, खीर बनवतो, खीर बनवतो.
बनव आहे, ते आजची खीर मस्त होते, मला आवडते, बनव.
काय खीर बनव, मस्त बनवतो तू खीर, मला तर लय आवडते ते हातची, मला आवडते, बनव. बाई आता तू जास्त दिवसाची पाहुणी तर आहेच नाही आमच्या घरी, त्या मनानच बनवा लागन. नाही तू जे म्हणशील ते आता खाऊ घाला लागन एक महिना तुले चांगलं. <laughs> I आई अशी कोण म्हणून राहिली हो तू? मजा करून राहिली <laughs> बिचारे. जवाई गिवाई काय म्हणे रे? हा, जवाई गिवाई आलते तर काय म्हणे?
शेताचं नवरा आणि ते सूरज भाऊ नाही का तिथंच थांबले आपले पाहुण्याकड. म्हणे उशीर लय होणार होता त्याले झाले, आणि पुन्हा त्याची आत्या हे आपली संध्याची सासू लय फोर्स करीत राहिले, तर मग ते तिथंच राहिले मग.
माय बाई हो का रे? आणि तुम्हाला नाही म्हणलं राय की?
काय म्हणे ना सूरज भाऊ म्हणे.
हिची सासू म्हणे संध्याची राय म्हणून, राय म्हणे नाही तर काय, पण कुठं आपल्याला जमते का पहिल्याच वेळेस राहिले? आपली पोरगी घरी ना आपण तिथं राहा. पटलं नाही म्हणे बाबाई, म्हणे नाही म्हणे सध्या आपण नाही राहतच नाही म्हणे.
असं असं. चाल बाई, खीर बनवतो मी.
या ना वाय वा, या ना, या ना, या काऊन नाही येन तुये बाबा, येन घरी, येन ना, येन नाही तर का?
काय करून राहिले आई? झालं का जेवण गिवण झालं?
आमाय निर्मला होय का? ये ना वा, बस ना निर्मला, बस ना वा, ये ना.
हो, ते बबिताला भेटाले आली. काय करून राहिली बा बबिता? बबिता, ए बबिता! अमाय बाई, तू आहे का? ये ना बाई, हो बस ना वा. निर्मला बाई, बस ना. मी म्हटलं तू फोन नाही उचलला, काही नाही, 2-3 दिवस झाले तर चाल बा म्हटलं मीच जाऊन येतो. झालं का हो मग, भेटले का हो पैसे गिसे गाडीचं? आ, काय झालं व? नाही हो बाई, कुठून होईन बाई? आ, इंतजाम नाही झाला. एवढे मोठे पैसे कोण देणार बाई? न कायच्या भरोशावर देणार आपल्याला एवढे मोठे पैसे? मग ते गेले कंपनीत जाऊन राहिले आता. तर ते पाय, ते पोरगी पाय, आ, कधी येते बाबा, कधी येते बाबा करून राहिली. कंपनीत? कोणत्या कंपनीत चालले हो बापा हो? आ? अन कुठं चालले बापा? अन मग अजून एवढा वेळ झाला तर जवई यायचंच आहे घरी? कंपनीत म्हणजे अजून काम गिम करायला नाही चालले, ते भेटायला चालले होते कोणाले तरी. ते म्हणे कंपनीत लावून देतो म्हणे अमरावतीच्या, तर चालले होते ते सुतगिरणी काहीतरी कुठं हाय वाटते ते अमरावतीले लागून, तर तिथं चालले होते, तर भेट घ्यायला गेले. तर अजून यायचेच आहे माय घरी याले. आता ते तिथून रेल्वेनं कधी आहे कधी नाही रेल्वे, कितीक वेळ लागते न कितीक नाही इथं याले, का बसनं येऊन राहिले तर अजून व्हायचंच आहे काम. जर लावून दिलं त्या माणसानं तर जाईन बाई सुतगिरणीत. अमाय बाई, वन येणं जाणं परवडन का हो? तेवढ्या दुरून किती रात्र होईन हो एवढ्या दूर याले आणि जाले बापा.
मग आता काय करतं बाई निर्मला? त्या पोरीच्या भरोशावर किती चालणार हो बाई? माय पेन्शन किती येते हो? हात पाय तर हलवाच लागन ना बाई त्याले. हा, कुठं नाही कुठं कराच लागन ना. आता तो म्हणते गाडी उचलतो म्हणते लोनवर, आ, किस्तीवर गाडी उचलतो म्हणते, तर त्याच्यासाठी पैसे जमा करा लागन म्हणते. तर आई म्हणते जातो म्हणते 5-6 महिने आणि पैसे जमा करतो म्हणते ना. अजून म्हणते 20-30 हजार इकडले तिकडले करून 1 लाख रुपया भरून म्हणते गाडी घेऊन घेतो म्हणते. मग स्वतःची होऊन जाते म्हणते. आणि त्याच्यात मग का नाही जो महिना पडन म्हणते, महिन्याचा तो देत जाईन म्हणते गाडीचा किस्तीवर, असा म्हणते बाई तो.
अमाय आई, मी द्यायला लावले असते जी माझ्या घरच्या माणसाले, आ, द्यायला लावले असते, असं काही नाही, दिले असते म्हणा जवयानं ते वापेस. आपण नाही का, खरंच नाही आहे जी माझ्याजवळ एवढे मोठे पैसे. आता एवढा मोठा खर्च झाला जी, आ, डिलिव्हरी, वावराले पैसा लावणं, पीक पाणी अजून निघायचंच आहे. आ, हे आली होती माझ्या घरी मांगाले गिंगाले, त्या जवाई आलते वाटते ते. जवाई नाही म्हटलं म्हणते सूरजच्या बाबाले, पण नाही आहे तर आता कुठून भेटणार तुम्ही सांगा बरं.
नाही हो बाई, तुले कोण म्हणून राहिलं हो बाई निर्मला काही, पण त्याला काही नाही काही करावंच लागन ना मग आता. आहे का नाही, घरी कितीक दिवस बसणार आहे? आणि ते पोरगी आहे बबिता कितीक दिवस जाईन बाई, सांग बरं. आता काम आहे तर जाईन. आणि ते कापूस पाणी आता तर झाला बाई कमी, कितीक दिवसपर्यंत जाईन हो बाई ते वाली? आ आहे काम तोपर्यंत जाईन ना, मग उन्हाळ्यात तर घरीच बसणे आहे बाई तिले. मग तर त्याच्याच भरोशावर राहते ना, माझ्या पोराच्या भरोशावर.
हो जी आई, बरोबर आहे तुमचंही बी. पीक पाणी निघालं असतं तर थोडीफार मदत केली असती म्हणा मी नाही बी, पण अजून निघायचं आहे ना पीक पाणी, थांबा लागन 2 एक महिने अजून. राहू दे बाई, आता तो माणूस काय करते न काय नाही, करू दे त्याले त्याच्या मतानं, पाहू मग नंतर. न बाई, मी स्वयंपाक करून राहिली, हे पोट्टी जेवाले तरतर तरतर करून राहिली. दिवसभर जेवत नाही बिचारे, न मग संध्याकाळी मार देव जेवाले देव जेवाले करते. तिले लागली भूक तर थोडासा सोले भात मांडतो म्हटलं आता, तर ते सोय फोडणी देऊन राहिली. बस ना हो बाई. बबिता, थोडासा सुरजले देतो ना आणून सोले भात, त्या घरचा थोडासा जास्त वास्त बनवतो थोडासा. हो हो, मला माहित आहे ना सूरजले आवडते तर, माझ्या हातचा तर लयच आवडते त्याले, देतो आणून. आणून देतच होती मी, तू नाही म्हणलं असतं तर.